मित्रांनो, इकडे आमचा रोहित. कुठून आला रे?
कामावरून आलो.
हां.
कणबा बेंदायची होती, राहिली होती, औषध मारला होता, आता बेंदून आलो.
हां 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 ठीक आहे ठीक आहे. न्हायला जातोय रे, एकटंच आहे.
एकटाच आहे.
हां, येतोस?
नाही नाही, चाललोय चाललोय.
हां हां ठीक आहे. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे 5:30 वाजले आहेत आणि मी एकटाच आहे, सोबत सेल्फी स्टिक घेऊन आलो आहे. म्हणजे एकटाच आहे, व्हिडिओ करायला कोणी नाही. मोबाईल आपला सेल्फी स्टिकला लावला की व्हिडिओ करायला सुरुवात केली. तर मित्रांनो, न्हायला आलो आहे, सोबत मंडळी कोण आम्हाला मिळाले नाही, त्यामुळे एकटंच आलो आहे न्हायला. पाणी चांगलं आहे, वाहतं पाणी होतं, म्हणून आज न्हायचा प्लॅन बनवला आहे. आणि आपल्याला अंडर वॉटर शूट पण करायचं आहे. फिशी जे मासे असतात पाण्यामध्ये, छोट्या पाण्यात अंडर वॉटर करायचं आहे आणि आपले न्हायचासुद्धा व्हिडिओ शूट करायचा आहे अंडर वॉटरमध्ये. तर अंडर वॉटर जाऊन तुम्हाला शूट करून दाखवतो. तर मित्रांनो, आपला वॉटरप्रूफ मोबाईल असल्यामुळे आपल्याला मोबाईल पाण्यात सहज घालता येतो. तर आपला कुठला मोबाईल आहे ते तुम्हाला सांगतो. तर माझा मोबाईल Motorola Edge 40 Neo. तर मला मोबाईल घेऊन जवळपास 1 वर्ष झालं आहे.
तर आता मित्रांनो, जे मोटोरोलाचे मोबाईल आले आहेत ना, ते सर्व वॉटरप्रूफच आहेत. तर मी माझा मोबाईल 25,000ला घेतला होता गेल्या वर्षी. आता थोडी रेंज त्याची कमी झाली असेल. आज सोबत कोणी नाही मिळालं, आज एकटाच न्हायला पाहिजे. आता 5-6 दिवस काही पाऊस थोडा कमी आहे, जास्त कसा लागला नाही. वातावरण आहे पावसाचं, म्हणजे ऊनसुद्धा नाही आहे तेवढं आहे. थोडं पाणी गढूळसुद्धा आहे, पण बघूया शूट करता येईल तसं, बघूया कसं शूट करता येतं. तर मित्रांनो, मला वाटलंच होतं मी न्हायला आलो म्हणजे आमच्या घरी जाऊन विचारतील मी कुठे गेलाय, तर माझ्या पाठोपाठ येणार असं मला वाटलंच होतं. आणि घरी पण सांगून ठेवलं होतं मी व्हाळाला गेलो असं सांगा. मित्रमंडळी आपली आली तर हा बघा आमचा आता सू आलाय न्हायला. न्हायचा प्लॅन त्याचा नव्हता, पण त्याला बोललो की मी आता अंडर वॉटर शूट करणार आहे. तो म्हटलं आता मी येतो न्हायला, पाण्यात तरी दिसशील. आता पाण्यात मासे दिसतात, आता तू ते दिसशील, मोठा मासा तू. जाऊया. ट्यूबलाईट आहे तू होय. मित्रांनो, मी सुद्धा आता न्हायला उतरलोय, आता पटापट न्हाऊया. चल, भेंडी किती.
चला. चल.
दोन माझा व्हिडिओ काढ ना, पुन्हा येते तो. ऐसे पुढे.
मध्ये जाऊया.
हा.
आधी मोबाईल घालवतो नाही तर मासे बिसे धरला परत.
तिकट कसं लावलं?
गणपती होत रे, गणपती हो.
हो.
तर मित्रांनो, फायनली ती आता वेळ आली आहे मोबाईल पाण्यात घालायची. तर आता अंडर वॉटर शूट बघूया कसं येतंय. तर माझ्या मित्रांनो, मोबाईलला माझ्या हातामध्ये पकडला आहे मी आणि आता इथून असं जाऊया, बघूया. वाहतूक जरा जरा वाहतच पाणी आहे आणि इकडून असं जाऊया, बघूया कसं आहे. अरे येतो. हे बघा, ते आपलं गणपती सुद्धा आहेत. आता इकडे बघूया.
तर मित्रांनो आता आपण दोघे जातो, दोघांचा वॉटर शूट करतो, बघूया. मित्रांनो आता छोट्या वाळामध्ये चाललोय, तिकडे मासे खूप असतात, त्याला आपण डुगाचा वाळा असं बोलतो. तर मोठ्या वाळापेक्षा ह्या वाळामध्ये हे कसं पाणी कसं बारकं आहे, त्यामुळे शूट करणं एकदम सोपं होईल. आणि इकडे मासे खूप असतात, छोटे छोटे मासे. मित्रांनो आपण छोट्या वाळामध्ये आलोय आणि इकडे मासे पण खूप आहेत. आणि इकडे स्पॉटच बघा एक नंबर वाटतोय, दगडी वगैरे मस्त आहेत आणि शूट करायला एकदम मस्त वाटते. इकडे आमचं तसं काय करतोय, बुडू नको पाण्यात बघता, ते हे आहे लाईट आहे, ती चार्जिंग नाही होणार. तर मित्रांनो आता आपण इकडे पटापट शूट करायला घेऊ, मासे वगैरे मस्तपैकी आहेत. तर आता इथे दाखवू कसं प्रकारे शूट होतोय तो.
तर मित्रांनो, आता आपण घरी चाललो आहे. 6:30 वाजले आहेत आणि आपला शूट चांगल्या प्रकारे झाला आहे आणि तेवढे मासे नव्हते. दुपारी चांगले मासे असतात. आता संध्याकाळ होत आली, त्यामुळे जास्त मासे नव्हते. तरी कसा बसा शूट केला आहे आपण. तर आता जाऊया घरी. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून तुम्ही नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला आलात तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत वेट करत राहा. धन्यवाद.